हरिओम श्रीराम अंबज्ञ. मी सुरेनसिंह दुरगकर, Ayodya Nagar Nagpur उपासना केंद्र सप्तसंघ सेवक. आम्ही बापूंकडे साधारण दोन दोन हजार वर्षापासून येतो आणि त्याच्यानंतर बऱ्याचदा आम्हाला अधिवेशनाला जायला मिळालं आणि अनिरुद्ध पौर्णिमेला आम्ही नेहमी जातो. एकदा आणि येताना सच्चिदानंद उत्सवाच्या पादुका आम्ही घेऊन येतो. येत असताना आम्ही आमच्या हातामध्ये बापूंच्या पादुका, आमचं सामान आणि या सच्चिदानंद उत्सवाच्या पादुका ह्या सगळ्या घेऊन येऊन बांद्र्यावरनं लोकल घ्यायची आणि सी एस टीला उतरायचं. त्याच्यामध्ये येताना लोकलमध्ये इतकी म्हणजे सर्व लोकं जे चढतात किंवा जी भीड असते तेव्हा उतरताना आपल्याला सहज हो सहजी होत नाही. आम्ही एकदा येत असताना पूर्ण पादुका आणि हे सर्व सामान आमच्याजवळ असताना आम्हाला बा ज्या लोकलमध्ये लोकं होते त्यांनी सांगितलं की तुम्ही सी एस टीला उतरताना थोडे कॉर्नरला उभे राहा, सो that जे चढणारे लोकं राहतील ते त्यांना चढू द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही उतरा. सी एस टी स्टेशन आलं, आम्ही ती प्रिकॉशन घेतली, सर्व रांगेत बरोबर उभे राहिलो वेगवेगळ्या दोन तीन गेटमध्ये. उतरताना आम्ही बघितलं, आम्ही सगळे उतरलो आणि त्याच्यानंतर लोंढाच्या लोंढा लोकांचा आला. म्हणजे ज्यावेळेला आम्ही उतरलो त्यावेळेला कोणीही चढलं नाही. आम्हाला हे तेव्हा लक्षात नाही आलं, कारण पूर्ण गडबड होती आणि खूप सारे लोक एकदम अंगावर आल्यासारखे आले उतरल्यावर. पण नंतर आम्ही जेव्हा बसलो तेव्हा आमच्या ह्याच्यातले एक सिनियर मेंबर होते पातोंडे म्हणून, त्यांनी सांगितलं आज बघितलं आपला अनुभव कसा आहे, म्हणे आज बापूंनी सगळ्यांना असं करून थांबवून ठेवलं होतं की थांबा मी येतो आहे, आणि बापू बापू आल्यामुळं सगळेजण थांबून होते आणि नंतर मात्र सगळेजण ट्रेनमध्ये चढले. हा आमचा एक खूप मोठा अनुभव होता रेल्वेचा, ट्रेनचा. तसाच ट्रेनचा एक दुसरा अनुभव, आम्ही लोक मुंबईला चाललो होतो बापूंकडे आणि तेव्हा जात असताना आमच्या ह्याच्यातलेच एक सप्तसंघ सेवक प्र प्रतिभा विरा सपकाळे आहेत, त्यांना Nasik ला उतरायचं होतं, त्यांना आणि त्यांच्या मुलीला. आम्ही दुरांतो ट्रेन घेतली होती आणि दुरांतो ही Nagpur वरून सुटल्यानंतर भुसावळ आणि भुसावळनंतर सरळ मुंबईला छत्रपती सी एस टीलाच थांबते, मध्येच फक्त टेक्निकल हॉल्ट करता ती Igatpuri ला थांबते. तर त्या म्हणाल्या मी Igatpuri ला उतरील आणि तिथनं मग Nasik ला मी एखादी गाडी करून जाईल. मी सहज रात्री माझी झोप उघडली, मी बघितलं ट्रेन थांबली होती. बाहेर उघडून खिडकीतनं बघितलं तर ते ते नाव लिहिलं होतं स्टेशन Nasik रोड. मी त्यांना सांगितलं, हो काकू उठा, हे बघा Nasik आलाय. म्हणे तू काही सांगतो. म्हटलं बघा हो Nasik रोड आहे. त्यांनी आणि त्यांच्या मुलींनी पटकन बॅग घेतली आणि त्या उतरल्या Nasik रोडला आणि ट्रेन सुरू झाली. हा आमचा जबरदस्त अनुभव की बापू तुम्हाला जसं पाहिजे. त्यांनी रात्री म्हटलं होतं की बापूंनी समजा Nasik ला गाडी थांबवली तर मला खूप छान होईल. आता त्या वयोवृद्ध आहेत, साठ सत्तर वर्षाच्या त्यांचं वय आहे, पण त्यांच्यासाठी बापूंनी ती ट्रेन पण जी न थांबणारी आहे ती सुद्धा Nasik ला थांबवली. हरिओम श्रीराम अंबज्ञ. नाथ संवित, नाथ संवित.